हाय गाईज, सो आजचे अपडेट काय आहेत? डबल ए ट्रिपल सी कडून लेटर आलेला आहे, तर कट ऑफ डेट एक्सटेंड करण्यात आलेली आहे. आता कट ऑफ डेट एकतीस बारा दोन हजार चोवीस आहे, म्हणजेच B M S, M B B S, B D S आणि एम बी एच एम एसची काउन्सिलिंगची डेट ही परत एक्सटेंड झालेली आहे. म्हणजे आता काउन्सिलिंग ही तीस बारा दोन हजार चोवीस पर्यंत चालणार आहे. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण काय डिस्कस करणार आहोत, लेटरमध्ये काय काय इन्फॉर्मेशन आलेली आहे आपण ते पाहणार आहोत. त्यानंतर B M S private stray vacancy round सहाचा कॅटेगरी वाईज कट ऑफ किती आलेला आहे आपण ते डिस्कस करणार आहोत. त्यानंतर पुढचा कोणता राऊंड होईल, स्ट्रे वॅकन्सी राऊंड होईल की स्पॉट राऊंड होईल, आपण ते देखील थोडक्यात डिस्कस करणार आहोत. त्यानंतर आपण स्ट्रे वॅकन्सी राऊंड सहा साठी किती जागा कॅन्सल झाल्या असतील किंवा रिमेनिंग राहिले असतील आपण ते देखील पाहू स्ट्रे वॅकन्सी राऊंड सात साठी. ओके, ओव्हरऑल आज सर्व आपण स्टेप बाय स्टेप डिस्कस करणार आहोत. ठीक आहे, सो गाईज आजचा आपला टॉपिक काय आहे, पंच्याऐंशी टक्के B M S B H M S चा कट ऑफ डेट ही इन्क्रीज झालेली आहे, डबल ए ट्रिपल सी कडून लेटर आलेला आहे. त्यानंतर काउन्सिलिंग एक्सटेंडेड झालेली आहे, आपली तारीख परत वाढवण्यात आलेली आहे. त्यानंतर बी एम एस प्रायव्हेटचा कट ऑफ काय आला स्ट्रे वॅकन्सीचा आपण ते पाहणार आहोत. त्यानंतर पुढच्या राऊंडचे काय अपडेट आहेत आपण ते देखील पाहू, रिमेनिंग सीट्स किती राहतात ते देखील पाहू आणि बी एम एस साठी नवीन कॉलेज येऊ शकतं का आपण ते देखील पाहणार आहोत. आता सर्वप्रथम मी तुम्हाला काय सांगणार आहे, डबल ए ट्रिपल सी कडून लेटर कोणतं आलेलं आहे. ठीक आहे, सो गाईज दोन हजार चोवीस ची काउन्सिलिंगची डेट वाढलेली आहे, कट ऑफ डेट आपली काउन्सिलिंग संपल्यानंतर ओव्हरऑल सर्व कट ऑफ येतो, शेवटचा कट ऑफ आणि शेव अगोदरचा स्टार्टिंगचा कट ऑफ येतो, तो कट ऑफ डेट एक्सटेंड झालेली आहे, म्हणजे तीस बारा दोन हजार चोवीस ला ती लिस्ट पब्लिश होणार आहे. पण तोपर्यंत तीस बारा दोन हजार चोवीस पर्यंत ही counselling B M S, B H M S, B D S साठी आणि एम बी बी एस साठी देखील सुरू राहणार आहे. म्हणजे इथून पुढचे नऊ ते बारा दिवस आपली काउन्सिलिंग ही सुरू राहणार आहे, आणखीन डेट संपलेली नाहीये, तर पुढचा राऊंड होण्याचे चान्सेस आहेत. आलं लक्षात. त्यानंतर वीस बारा दोन हजार चोवीस ला डबल ए ट्रिपल सी कडून एक लेटर आलेलं आहे वेबसाईट वरती. सो कट ऑफ डेट ही वाढलेली आहे, तर त्याच्यामुळे ऑटोमॅटिक काउन्सिलिंगची डेट ही एक्सटेंड झालेली आहे. ऑटोमॅटिक काउन्सिलिंग ही वाढणार कारण की सीट्स राहिलेले आहेत. आता पुढचे राऊंड कसे होतील ते आपण थोडक्यात पुढच्या पुढे पाहू. ठीक आहे, नोट पहा, काही नोट्स आहेत, क्लिअर करतो तुम्हाला. First, if M B B S, B M S, B H M S, B D S seats vacant, जर M B B S, B D S, B M S, B H M S च्या जर जागा शिल्लक राहिल्या असतील तर त्या जागा त्यांना कंप्लीट भरून घ्यायच्या आहेत. ज्या कॉलेजला जागा राहिलेल्या आहेत किती तारखेपर्यंत, तीस बारा दोन हजार चोवीस पर्यंत भरून घ्यायच्या आहेत. ठीक आहे, त्यानंतर पुढचं पहा, if B M S, B H M S, if B M S, B H M S management seats remaining, हा मॅनेजमेंट सीट्स रिमेनिंग किंवा नवीन कॉलेज आलं, नवीन कॉलेज जर आलं तर स्ट्रे वॅकन्सी राऊंड सात हा कंडक्ट होईल, सात हा कंडक्ट होईल, नाहीतर स्पॉट राऊंडचे चान्सेस वाढतात. पण होईल का नाही मी तुम्हाला कन्फर्म नाही सांगू शकणार, एक दोन दिवसात आपल्याला अपडेट समजतील. ठीक आहे. त्यानंतर पुढचा पहा, if round conduct. आता पुढचा जर राऊंड झाला, पुढचा जर राऊंड झाला सो बीएमएस चा कट ऑफ मध्ये काही फरक नाही पडणार, बीएमएस चा कट ऑफ जास्त नाही खाली येणार, पण बीएचएमएस चा कट ऑफ आहे ना खाली येऊ शकतो, दोनशे दोनशे वीस पर्यंत येऊ शकतो. ते पण कॅटेगरीमध्ये बरं का, ओपन नाहीये, फक्त category S C S T S टीचा आलेलाच आहे, S T N T one N T two N T three E T C जे आहेत ना त्यांचा कट ऑफ येईल, ओपनचा कट ऑफ येणार नाहीये, आता सांगतो तुम्हाला. ठीक आहे. त्यानंतर सो नेक्स्ट आता काही पुढचे जे अपडेट आहेत पुढच्या दोन दिवसात आपल्याला सीईटी सेलच्या वेबसाईटवरती समजतील, तर लक्ष राहू द्या, कधीही अपडेट येऊ शकतात, कोणतेही अपडेट येऊ शकतात सीईटी सेलच्या वेबसाईटवरती इथून पुढचे दोन दिवस, आजच्या डेटमध्ये पण येऊ शकतात, उद्याच्या डेटमध्ये पण येऊ शकतात. ओके, आलं लक्षात? लेटरमध्ये थोडक्यात लिहिलेलं आहे, थोडं काही मेजर नाहीये, डेट वाढलेली आहे आणि ऍडमिशन करू शकतात एवढंच आहे, दुसरं काही नाही आहे त्याच्यामध्ये. ठीक आहे. आता आपण काय पाहणार आहोत, B M S stray vacancy round सहाचा कट ऑफ काय आलेला आहे कॅटेगरी वाईज आपण ते पाहणार आहोत. ठीक आहे. So guys B M S stray vacancy round सहाचा कट ऑफ कॅटेगरी वाईज दोन हजार चोवीसचा किती आलेला आहे आपण ते पाहू. ठीक आहे. ओपनचा तीनशे अडतीस आहे, एस सी कॅटेगरी तीनशे सदोतीस, एस टी दोनशे चौसष्ट, विजे कॅटेगरी तीनशे चाळीस, एन टी वनचा तीनशे अडोतीस, एन टी टू चा तीनशे एकोणचाळीस, एन टी थ्री चा तीनशे चाळीस, ओबीसी ऑब्लिक एसबीसी तीनशे सदोतीस, ईडब्ल्यू एस दोनशे बावन्न आणि एसईबीसी तीनशे बत्तीस पर्यंत हा स्ट्रे वॅकन्सी राऊंड सहाचा कट ऑफ आलेला आहे. आलं लक्षात? कट ऑफ समजलं तुम्हाला? आता काही नोट्स आहेत, मी तुम्हाला ते क्लिअर करतो. ठीक आहे, step by step. First, some seats cancel not join. काही सीट्स आहे ना कॅन्सल आणि काही विद्यार्थ्यांनी स्ट्रे वॅकन्सी राऊंड सहाला जॉईन केलेले नाहीयेत. यामध्ये आयक्यूच्या पण जागा आहेत आणि ओव्हरऑल शंभर बाकीच्या पण जागा राहिलेल्या आहेत, म्हणजे मेरिट प्रमाणे लागणाऱ्या. तर शंभर टक्के जागा शिल्लक राहिलेल्या आहेत, पण पुढचा राऊंड होईल का नाही ना नो आयडिया. आणि किती जागा शिल्लक राहिलेल्या आहेत त्याच्याबद्दल अपडेट आलेले नाही. सीईटी सेलची जोपर्यंत नोटीस येत नाही तोपर्यंत अपडेट नाही येत आपल्याकडे. ठीक आहे. त्यानंतर बीएमएस चे चार कॅटेगरीचे कट ऑफ आहे ना तीनशे वीस प्लस राहू शकतात, तीनशे वीस प्लस. ईडब्ल्यू एस तर राहिलेला आहे, मी अगोदरच सांगितलं होतं तुम्हाला. तर आता S C S T N T one आणि एस सी बी सी या चार कॅटेगरीच्या सीट्स चा कट ऑफ आहे ना आपला तीनशे वीस प्लस राहू शकतो. ठीक आहे. त्यानंतर if next round conduct then B M S B H M S expected seats. आता जर समजा पुढचा राऊंड झाला तर बीएमएस साठी किती जागा राहतील आणि बीएचएमएस साठी किती जागा राहतील थोडक्यात पहा.
बीएमएस साठी सात ते दहा मेरिट प्रमाणे राहतील, सात ते दहा मेरिट प्रमाणे राहू शकतात आणि आयक्यूच्या पंधरा ते वीस जागा या राहू शकतात. ठीक आहे. त्यानंतर bhms चौदा ते वीस मेरिट प्रमाणे राहू शकतात आणि आयक्यूच्या दहा ते पंधरा या जागा राहू शकतात. एक्सपेक्टेड आहे ना गाईज, कन्फर्म नाहीये, कारण की कुठल्याही प्रकारच्या आयडिया नाहीये किती विद्यार्थ्यांनी ऍडमिशन घेतलेलं आहे किंवा कॅन्सल केलेलं आहे. ठीक आहे. त्यानंतर नोट, पुढची नोट पहा, B M S cut off not low. आता बीएमएसचा कट ऑफ खाली येणार नाही, मी वरी सांगितलेलं आहे, पण बीएचएमएसच्या कट ऑफचे चान्सेस आहेत. ठीक आहे. त्यानंतर पुढची नोट पहा, बीएमएस नवीन कॉलेज येऊ शकतं काही प्रोसेसिंग मध्ये आहे. बीएमएस साठी नवीन कॉलेज येऊ शकतं, प्रोसेसिंग मध्ये आहे श्रेयस आयुर्वेदिक कॉलेज, पण ते कन्फर्म नाहीये की दोन हजार चोवीस ला येणार आहे का दोन हजार पंचवीस ला येणार आहे. दोन हजार चोवीस ला ऍड झालं तर परत नव्याने चॉईस फिलिंग करावी लागेल याच कॉलेजसाठी. आलं लक्षात? ठीक आहे. त्यानंतर पुढची नोट पहा, नेक्स्ट राऊंड कट ऑफ. आता पुढचा जो राऊंड होईल त्याचा कट ऑफ आहे ना, सर्व डिपेंड आहे कॉलेजच्या डिसिजनवरती, काय करायचं त्यांचा स्पॉट राऊंड घ्यायचा आहे का त्यांनी त्यांना सांगायचं आहे आमच्याकडे एवढ्या जागा शिल्लक राहिलेली आहेत. ठीक आहे. त्यानंतर पुढचा टॉपिक पहा, College inform C E T cell C. आता कॉलेजनं जर इन्फॉर्म केलं सीईटी सेलला खरं खरं आमच्याकडे किती जागा आहेत तर पुढचा राऊंड कंडक्ट होईल, अदरवाईज नाही होणार. चान्सेस खूप कमी आहेत कट ऑफ म्हणजे पुढचा राऊंड घेण्याचे. आलं लक्षात? कारण की कॉलेजवाले आपले पैसे भरण्यासाठी, आपल्या कॉलेजचं पोट भरण्यासाठी एक्स्ट्रा पैसे घेऊन कॉलेज मॅनेजमेंटना ऍडमिशन देत आहे विद्यार्थ्यांना, त्यामुळे चान्सेस मी नाही सांगू शकत. आलं लक्षात? ठीक आहे. त्यानंतर पुढचं पहा, स्ट्रे वॅकन्सी राऊंड सहा चे जे ऍडमिशन झालेले आहेत मोस्टली साठ ते सत्तर टक्के जे ऍडमिशन झालेले आहेत गाईज ते मॅनेजमेंटने भरण्यात आलेले आहेत लो बजेटमध्ये. बीएमएस असेल किंवा bhms असेल, कशाने? मॅनेजमेंटने. अगोदरच विद्यार्थ्यांनी सीट बुक केलेली आहे आणि ते ते त्या विद्यार्थ्यांनी पैसे भरून एक्स्ट्रा आपले पैसे भरून सीट घेतलेली आहे. आलं लक्षात? समजलं तुम्हाला? आता पुढच्या दोन डेटमध्ये दोन दिवसामध्ये अपडेट येतील आपल्याला सीईटी सेलवरती काय होणार आहे. ठीक आहे. काय अडचण वगैरे असेल मी माझा खाली नंबर दिलेला आहे, तर तुम्ही मला कट ऑफ विचारू शकतात किती राहू शकतो. एक्सपेक्टेड जर सांगितलेलं आहे तर बीएचएमएसचा देखील आणि बीएमएसचा देखील तुम्ही मला कमेंटमध्ये विचारा तुमचा नंबर लागेल का नाही. कमेंटमध्ये अगोदरच टाईप करा तुमची ऑल इंडिया रँक, तुमची कॅटेगरी, त्यानुसार मी तुम्हाला सांगू शकेल. ठीक आहे. आणि नंबर जर लागण्यात येत नसेल किंवा कॉल उचलण्यात येत नसेल तर पहिल्यांदा तुम्ही व्हॉट्सअपवरती मेसेज करा, त्यानुसार मी तुम्हाला वेळ भेटल्यावर कॉल करेन. ठीक आहे. काय अडचण वगैरे असेल मला कॉल करा. Bye guys.